आई बाबांसाठी
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. हास्य आणि हरकून जाण्याच्या प्रवासामध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या पॉडकास्टमध्ये, ज्याचं नाव आहे खास रे तुझ्यासाठी मधील सत्र चुकून मिळालेला आनंद. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE आणि आज आपण बोलणार आहोत गमतीशीर गोष्टीबद्दल, ज्याचा प्लॅन केला नव्हता पण मजा आली. म्हणजे बघा, आपल्याला एखाद्या दिवशी वाटतं सूर्योदय बघायचा आहे आणि आपण पहाटे 5:30चा गजर लावतो, पण नेमकं 8 वाजता जाग येते आणि आपण म्हणतो बहुतेक आपल्या नशिबात नव्हतं. पण एखादा दिवस असं होतं की कामाच्या गडबडीत किंवा एखाद्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आपल्याला घरी यायला उशीर होते, पहाट होते आणि अचानक समोर येतं सूर्योदयाचं सौंदर्य, डोळ्यासमोर बर्फ ठेवल्यासारखं वाटतं. आजकाल आपण सगळे बिझी झालोय मित्रांनो, मीटिंग, डेडलाईन, अलार्म, कॅलेंडर. पण एक वेळ अशी येते की रस्त्यावरून जाताना जुना मित्र भेटतो आणि जुन्या आठवणी ताज्या होतात आणि आपल्याला हसायला येतं. बस, तेच ते खरं आनंद आणि तेच ते खरे क्षण. तर मित्रांनो, आजची मोरल ऑफ the story आहे, आनंद प्लॅन केला जात नाही, तो चुकून भेटतो. तेव्हा ते चुकून आलेलं हास्य हसून घ्या आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू अशाच एका सत्रात, ज्याचं नाव आहे खास रे तुझ्यासाठी. हसताय ना? हसलंच पाहिजे.
आनंदी आनंद गडे.